मंदिरांमध्ये साईबाबांची मूर्ती बसवण्यावरून उत्तर प्रदेशातल्या वाराणसीत एका नव्या वादाला तोंड फुटलंय. सनातन रक्षक दलानं मंदिरात साईबाबांची मूर्ती बसवण्याला विरोध केलाय. या संस्थेनं मंदिरातून साईबाबांची मूर्ती हटवण्याचे प्रकार सुरू केलेत. आतापर्यंत एकूण चौदा मंदिरांमधून साईबाबांची मूर्ती हटवण्यात आली आहे. यामध्ये वाराणसीतल्या प्रसिद्ध बडा गणेश मंदिर आणि पुरुषोत्तम मंदिरांचाही समावेश आहे. इतरही पन्नास मंदिरं सनातन रक्षक दलाच्या टार्गेटवर असल्याचं सांगितलं जात आहे. उत्तर प्रदेशचे सनातन रक्षक दलाचे अध्यक्ष अजय शर्मा यांच्या नेतृत्वात हे सुरू आहे. या घटनेनंतर साई भक्तांच्या भावना दुखावल्याचंही सांगितलं जात आहे. महाराष्ट्रातल्या शिर्डीमधल्या साई भक्तांनीही याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. पण वाराणसीतल्या बडा गणेश मंदिराचे मुख्य पुजारी रामू गुरु यांच्यासह इतरही अनेक पुजाऱ्यांनी सनातन रक्षक दलाच्या या कृतीला पाठिंबा दिलाय. यामुळे मंदिरातून साईबाबांची मूर्ती हटवण्याच्या घटना वारंवार होत आहेत. तसंच साईबाबा हिंदू आहेत की मुस्लिम हा वादही पुन्हा उफाळून आलाय. पण सनातन रक्षक दलाकडून साईबाबांच्या मूर्ती का हटवल्या जात आहेत, त्यांच्याकडून नेमका दावा काय केला जातोय, साईबाबा हिंदू होते की मुस्लिम याबाबत काय सांगितलं जातं, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी काय घडलं ते पाहूयात. तर उत्तर प्रदेश पुरती मर्यादित असलेली हिंदुत्ववादी संघटना असलेल्या सनातन रक्षक दलाच्या काही लोकांनी रविवारी वाराणसीतलं प्रसिद्ध मंदिर असलेल्या बडा गणेश मंदिरातून साईबाबांची मूर्ती हटवली. वाराणसीतल्या लोहाटिया भागात असलेले हे मंदिर ऐतिहासिक आहे. दररोज इथं हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. रविवारी नेहमीप्रमाणे इथं भाविक दर्शनासाठी आले होते. यावेळी सनातन रक्षक दलाचे काही लोक या मंदिर परिसरात एकत्र आले. त्यांनी पाच फूट उंचीच्या साईबाबांच्या मूर्तीला पांढऱ्या कपड्यानं झाकलं. मंदिरातून त्यांनी ही मूर्ती हटवली आणि मंदिराच्या बाहेर आणून ठेवली. अशाच प्रकारे त्यांनी काशीतल्या पुरुषोत्तम मंदिरातली मूर्तीही हटवली. यानंतर साईबाबांची मूर्ती हटवण्याचे प्रकार वाढत गेले. मंगळवारपर्यंत या संघटनेनं वाराणसीतल्या तब्बल चौदा मंदिरांमधून साईबाबांची मूर्ती हटवली. यानंतर साई भक्तांमध्ये नाराजी पसरली आणि वाराणसीत तणावाची स्थिती निर्माण झाली. पण सनातन रक्षक दल साईबाबांची मूर्ती का हटवतंय? तर साईबाबांची पूजा करण्यात यावी याबाबत सनातन धर्मात कोणतीही नोंद नाही, तसंच धर्मग्रंथांमध्येही त्यासंबंधीचा उल्लेख नाहीये असा दावा सनातन रक्षक दलानं केला आहे. त्यातच तिथल्या महंतांनीही त्यांची पाठराखण केली आहे. साईबाबा हे धार्मिक गुरु किंवा पीर असू शकतात, परंतु देव असू शकत नाहीत. त्यामुळे आपल्या देवी देवतांच्या मूर्ती मंदिरातून काढून त्या जागी साईबाबांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करणं चुकीचं आहे असं मत सिद्धपीठ हनुमानगडीचे महंत राजू दास यांनी व्यक्त केलंय. सनातन धर्मासाठी वाराणसी शहर पवित्र मानलं जातं. या पवित्र शहरात साईबाबांची पूजा करणं हिंदू धर्मशास्त्राच्या विरोधात आहे असं म्हणत सनातन रक्षक दलानं या मूर्ती हटवल्या आहेत. पण साईबाबांच्या पूजेला विरोध होण्याची ही पहिलीच वेळ नाही. दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा मध्ये साईबाबांच्या पूजेला विरोध झाला होता. याच वादाची किनार सध्याच्या वादाला असल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार चौदा मध्ये शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती यांनी हरिद्वार मधल्या कनखल इथं भारत साधू समाजाची धर्मसंसद बोलावली होती. या कार्यक्रमात शंकराचार्य स्वरूपानंद यांनी साईबाबा मुस्लिम असल्याचं म्हणलं होतं. साईबाबा हे मुस्लिम फकीर होते, त्यांची हिंदू देवतांशी तुलना करू नये, तसंच हिंदूंनी त्यांची पूजाही करू नये. शिर्डीत बांधलेल्या साईबाबांच्या समाधीवरून ते मुस्लिम असल्याचं सिद्ध होतं, कारण हिंदू धर्मात सांगितलेली समाधी गोल आकाराची असते, तर मुस्लिमांमध्ये समाधी लांब आकाराची असते. ज्या ठिकाणी साईंची समाधी बांधण्यात आली आहे तिथं मूर्तीही बसवण्यात आली आहे, त्यामुळं साईबाबा हे मुस्लिम असल्याचं सिद्ध होतं असा युक्तिवाद शंकराचार्यांनी केला होता. तेव्हाही यावरून वाद उभा राहिला होता. यानंतर मधल्या काळात बऱ्याचदा साईबाबा हिंदू होते की मुस्लिम होते यावरून अनेकदा वाद झाले होते. काही दिवसांपूर्वी बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांनीही साईबाबांच्या पूजेला विरोध केला होता. त्यांनी साईबाबांचा उल्लेख चांद मिया असा केला होता. आता वाराणसीच्या घटनेनंतर पुन्हा एकदा या वादाला तोंड फुटलंय. शिर्डीत साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. इथल्या हिंदुत्ववादी संघटनांनीही मूर्ती हटवण्याच्या प्रकरणाचा निषेध नोंदवलाय. जे लोक असं कृत्य करत आहेत ते अज्ञानातून करत आहेत. साईबाबांना सर्वात जास्त मानणारा वर्ग हा हिंदूच आहे. अशा घटनांमुळे हिंदू समाजात दुफळी निर्माण होत असल्याचंही काही हिंदुत्ववादी संघटनांनी म्हणलंय. पण साईबाबा हिंदू होते की मुस्लिम यावरून काय वाद आहे तेही पाहूयात. तर सबका मालिक एक असा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या धर्माबाबत आणि जन्मस्थळाबाबत वेगवेगळे दावे केले जातात. काहींच्या मते साईबाबांचा जन्म महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यातल्या पाथरी गावात झाला, तर काहींच्या मते साईबाबांचा जन्म शिर्डीत झाल्याचं सांगितलं जातं. पण याबाबत सबळ पुरावे आजपर्यंत पुढे आलेले नाहीत असंही सांगितलं जातं. छत्रपती संभाजीनगरकडून नांदेडकडे रेल्वेने जात असताना मानवत रोड नावाचं रेल्वे स्टेशन लागतं. इथं मागच्या अनेक वर्षांपासून एक बोर्ड लावण्यात आलाय. त्यावर साईबाबांचं जन्मस्थळ पाथरीला जाण्यासाठी इथं उतरावं असं लिहिण्यात आलंय. पाथरी हेच साईबाबांचं जन्मस्थळ आहे अशी पाथरीकरांची आणि त्या भागातल्या लोकांची श्रद्धा आहे. पण साईबाबांचा बराचसा काळ हा शिर्डीत गेला आहे, त्यामुळे त्यांचं जन्मस्थान शिर्डीच आहे असा एक दावा केला जातो. पण गोविंद दाभोलकर यांनी लिहिलेल्या आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरला शिर्डी साई संस्थाननं छापलेल्या साई सच्चरित्राच्या आठव्या आवृत्तीमध्ये साईबाबांचा जन्म पाथरीमध्ये झाल्याचं नमूद आहे. माझ्या आई वडिलांनी मला एका फकीराच्या झोळीत टाकल्याचं साईबाबांनी आपले शिष्य म्हाळसापती यांना सांगितलं होतं असा उल्लेख यात आहे. पण त्या आधीच्या आवृत्त्यांमध्ये असा उल्लेख नाहीये, त्यामुळे साईबाबांचा धर्म, त्यांचं जन्मस्थळ याबाबत संभ्रम असल्याची चर्चा होते. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार साईबाबा यांचं खरं नाव हरिबाबू भुसारी असल्याचं सांगितलं जातं, तर त्यांच्या आईचं नाव देवकी अम्मा आणि वडिलांचं नाव गोविंद भाऊ असं सांगितलं जातं. काही लोक साईबाबांच्या वडिलांना गोविंद भाऊ ऐवजी गंगा भाऊ म्हणायचे. आईला देवगिरी अम्मा या नावानं ओळखायचे. देवगिरी यांना पाच मुलं होती. रघुपत भुसारी, दादा भुसारी, हरिबाबू भुसारी, अंबादास भुसारी आणि बळवंत भुसारी अशी त्यांची नावं. साईबाबा म्हणजेच हरिबाबू भुसारी हे गंगाभाऊ आणि देवगिरी अम्मा यांचे तिसरे पुत्र होते. आता त्यांना मुस्लिम नाव जोडण्यामागेही एक स्टोरी सांगितली जाते. साईबाबांच्या वडिलोपार्जित घराजवळ एक मुस्लिम कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाच्या प्रमुखाचं नाव चांद मिया होतं. त्यांच्या पत्नीचं नाव चांद बीबी होतं. त्यांना मूलबाळ नव्हतं असं सांगितलं जातं. त्यावेळी हरिबाबू म्हणजे साईबाबा त्यांचा बराच वेळ चांद मियांच्या घरी घालवायचे. चांद बीबी ही हरिबाबूंना आपला मुलगा मानायच्या. इथूनच साईबाबांना चांद मिया म्हणलं जायचं अशी पुष्टीही जोडली जाते. तसंच शिर्डीला आल्यानंतर साईबाबा आपल्या आयुष्याचा बराच काळ मशिदीत राहत होते. इथं ते गोल टोपी घालायचे, सुफी धर्माचं ज्ञान द्यायचे, तसंच त्यांना पुराण आणि भगवद्गीतेचंही ज्ञान होतं असं सांगितलं जातं. शिर्डीत आल्यानंतर ते ज्या मशिदीत राहत होते नंतर त्या मशिदीचं नामकरण द्वारकामाई असं करण्यात आलं. साईबाबांच्या सुरुवातीच्या जीवनाबाबत अनेक संभ्रम आहेत. वेगवेगळ्या चरित्रांमध्येही त्यांच्या जन्मस्थळाबद्दल वेगवेगळे दावे करण्यात आलेत. सबका मालिक एक हीच त्यांची शिकवण असल्यानं त्यांनीही कधी आपल्या सुरुवातीच्या जीवनाबाबत फारसा खुलासा केला नाही असंही सांगितलं जातं. साईबाबा म्हणजेच नानासाहेब पेशवे होते असा दावाही करण्यात येतो. पण साईबाबांच्या जन्माबाबत असलेलं गूढ आणि नानासाहेब पेशव्यांच्या मृत्यूबद्दल असलेलं गूढ या दोन गोष्टींमधून हा संबंध जोडला जातो. कारण या गोष्टी खऱ्या असत्या तर साईबाबांनी आपल्या आयुष्यात कधीतरी पत्रव्यवहार केला असता, पण तसं काहीही आढळून आलं नाही. त्यामुळं या फक्त अफवा असल्याचं स्पष्ट झालं. सध्या घडत असलेल्या प्रकारावरही शिर्डी संस्थांकडून साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये रामजन्मोत्सव सुरू केला. नारदीय कीर्तनाची परंपरा सुरू केली. दक्षिणेतले बरेच भाविक साईबाबांना दत्ताच्या रूपात पाहतात. साईबाबांच्या उत्सवासाठी पंढरपूरच्या धर्तीवर पायी वाऱ्या शिर्डीमध्ये येतात. त्यामुळं वास्तव समजून न घेता वाराणसीमध्ये गैरप्रकार सुरू आहेत असं मत व्यक्त करण्यात येत आहे. पण साईबाबांचं मूळ माहीत नसणं आणि त्यांचं जन्मस्थळ, धर्म याबद्दल असलेल्या संभ्रमामुळं त्यांच्या धर्मावरून सुरू असलेल्या वादाला पुन्हा तोंड फुटलंय. वाराणसीत साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचं प्रकरण आणि त्यावरून सुरू असलेल्या वादाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.